झाड कोणाचं? झाड तुझं? हे झाड कोणाचं आहे का? तुझा आहे. आ? कशाचं झाड आहे? जास्वंदीचं हाय. तुला माहित आहे? अ? तुला माहित आहे जास्वंदीचं झाड आहे? जास्वंदी झाड आहे. तुला चावू का ग मी? फुल फुलच नाही आलं संस्कृति. हा, फुलच नाही आलं. हा, फुलच नाही आहे. काय झालं फुल? हा, तोडू नको ग, पान आहे का? पान आहे. हा, तोडू नको. आता फुल कुठे येतं माहिती आहे का तुला? तेवढं वरती येतं, वरती. हा, वरती येतंय फुल आता. फुल वरती येते आता. फुल वरती येते आता.